इवल्या इवल्या जीवांची स्वप्न आहे छोटीशी, आई तुझ्या नावाने पूर्ण होती स्वप्न. माझी आई, माझी आई, माझी आई, माझी आई.
स्वामी तिन्ही जगाचा आई, आई बिना भिकारी तिन्ही जगाचा स्वामी. आईच माता, आईच सीता, आईच झाशीची राणी. जर आईच नसेल या जगी तर नष्ट होतील सर्व नाती, नष्ट होतील सर्व नाती. आज आम्ही स्वतःला प्रभू श्री रामचंद्रासारखे भाग्यवान मानतो, कारण प्रभू श्री रामचंद्रांना चार दैवरूपी आई लाभल्या होत्या. पण या विद्यानिधीने आम्हाला प्रभू श्री रामचंद्रांपेक्षा जास्त या शिक्षिकारूपी आई दिल्या. त्यांचे उपकार या जन्मी आम्ही कधीच फेडू शकणार नाही, कधीच फेडू शकणार नाही. तर सर्वश्रेष्ठ महिलांना अशा शिक्षक शिक्षिका रूपी आईंना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
इवल्या इवल्या जीवांची स्वप्न आहे छोटीशी, आई तुझ्या नावाने पूर्ण होती स्वप्न. माझी आई, माझी आई, माझी आई, माझी आई. मुलाचे स्वप्न पूर्ण करीत उभी राहिली मागे, उभी राहिली मागे, उभी राहिली मागे. मुलाच्या आनंदात शोभते स्वप्न तुझे तू आई, स्वप्न तुझे तू आई, स्वप्न तुझे तू आई. तुझ्या रडण्याने रडतो आ, तुझ्या हसण्याने हसतो आ, जर तुम्ही मागे नसता आ, या जगात नसतो आम्ही आ, माझी आई, माझी आई, माझी आई, माझी आई.
कधी झाली झाशीची राणी, कधी झाली सीता, कधी झाली झाशीची राणी, कधी झाली सीता, कधी झाली दुर्गा माता, तर कधी झाली अंबे माता, कधी झाली दुर्गा माता तर कधी झाली अंबे माता. तुमचं महत्व इतकं की तुमचं महत्व इतकं की ह्या देशाला पण म्हणतात भारत माता, ह्या देशाला पण म्हणतात भारत माता.
इवल्या_इवल्या_जीवांची स्वप्न आहे छोटीशी, आई तुझ्या नावाने पूर्ण होई स्वप्न. माझी आई, माझी आई, माझी आई, माझी आई. इवल्या_इवल्या_जीवांची स्वप्न आहे छोटीशी, आई तुझ्या नावाने पूर्ण होई स्वप्न. माझी आई, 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 माझी आई.